नाशिक जिल्ह्यातील येवला तालुक्यात असलेल्या मातुल ठाणे येथील कृष्णा डोंगरे या युवकाने शर्ट बनियान गृहमंत्र्यांना देऊन अर्धनग्न अवस्थेत आंदोलन पुकारण्याचा इशारा दिला असून हे आंदोलन पुकारण्याच्या अगोदर त्यांनी काही बोलताना गोष्टी स्पष्ट केल्या. अर्धनग्न आंदोलन हे सरकारच्या विरोधात नसून विरोधी बाकावर बसणाऱ्या राजकीय नेत्याच्या विरोधात पण नाही. हे आंदोलन ज्या लोकांनी संविधानाला छेद दिला, संविधानिक पदावर बसून पदाचा गैरवापर करणाऱ्या लोकांविरोधात आहे. तसेच शिक्षण संस्था चालकासकट या प्रकरणात संघटित गुन्हेगारी करणाऱ्या लोकांविरोधात हे आंदोलन आहे. दहशतवादी कसाबला पाकिस्तानमध्ये ट्रेनिंग देऊन आपल्या देशात हल्ला करण्यास लावला. दहशतवादी कसाबने केलेल्या हल्ल्याचे भोग त्याला भोगावे लागले, पण आज दहशतवादी कसाबच्या मानसिकतेची लोक या देशात संविधानिक पदावर बसून संविधानाचा संपूर्णपणे चुकीचा वापर करत सर्वसाधारण जनतेला छळत संघटित गुन्हेगारी करणाऱ्या लोकांना पाठीशी घालत आहेत. खास करून आपल्या पदाचा गैरवापर करणाऱ्या नातेवाईकांसाठी करणे हे गीत पर्यंत योग्य आहे. अशा लोकांवर देशद्रोहाचे गुन्हे दाखल झाले पाहिजे. तसेच या प्रकरणात जर एखादा राजकीय नेता या लोकांना पाठीशी घालत असेल तर मग तो येवला तालुक्यातील असो किंवा मग बाहेरचा असो, माझ्यावर अन्याय करणाऱ्या लोकांना जर तो पाठीशी घालत असेल तर शपथ आहे मला संविधानाची आणि यांच्या विचाराची, मी त्यांचं अस्तित्व संपवल्याशिवाय शांत बसणार नाही.
नमस्कार मित्र, मी आज सांगितल्याप्रमाणे ती वेळ आलेली. मी पोलीस महासंचालक यांना सुद्धा रक्तानी पत्र टाकून बघितलं.
यासाठी मला ईडी सीबीआयचे दरवाजे ठोकावे लागले तरी चालतील.
खरं तर त्यांना आधी लेखी तक्रारी अर्ज दिले.
माझी राजकीय नेत्यांना हात जोडून विनंती आहे, मी स्वतःच्या स्वार्थासाठी अशा गुन्हेगारांना पाठीशी घालू नका, असे बोलताना कृष्णा डोंगरे या युवकांनी म्हटले. LOKSHAHI HAKK NEWS चॅनलसाठी मुक्ताराम बागुल, नांदगाव.